सर्वप्रथम सगळ्यांना मी स्वागत करतो माझ्या YASH GHAG VLOGS YouTube चॅनलमध्ये. तर तुम्ही सगळ्यांनी मला जेवढं मनापासून सगळ्यांची लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब केल्याबद्दल सगळ्यांना खूप खूप thank you. कारण जो मी रिसेंटली व्हिडिओ टाकलेला हिंगलाई मातेचा, त्यावर बऱ्यापैकी ह्या लिटरली 2 दिवसात फक्त आणि फक्त 13,000च्या वर व्ह्यूज आहेत आणि कमेंट्स देखील आहेत. आणि आजचा जो व्लॉग आहे तो आहे आमचा फॅमिली फंक्शनचा. तर मी आणि माझी मॉम म्हणजेच माझी आई, तर आज आम्ही दोघेही जाते आमच्या फॅमिली फंक्शनला मलाडला. तिकडे मी तुम्हाला सगळ्यांना माझं जेवढं मम्मीच्या साईडचे जेवढे फॅमिली मेंबर्स आहेत, माझे मावशी, माझी आजी, माझे आत्या, स्पेशली माझे मामी आजी, म्हणजेच माझ्या मम्मीच्या ज्या मावश्या आहेत त्या माझ्या आजी, त्या एवढ्या लिटरली यंग आहेत, ते सगळे गंमत वगैरे सगळं काही तुम्ही या व्लॉगमध्ये बघाल. तसंच एंडपर्यंत व्लॉग बघा, आवडलं तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका आणि कमेंट करा. तर आता मी तर रेडी आहे, रिसेप्शन आहे म्हणजे ऑब्व्हियसली मी फॉर्मल्स वेअर केलं आहे. ग्रीन डेनिमचं शर्ट आहे, ब्लॅक ट्राउझर आणि शूज. आणि तसंच आपण माझ्या मम्माला बघू थोडंसं. तर मम्मा, तुझं स्वागत आहे आमच्या YASH GHAG VLOGS YouTube चॅनलमध्ये. मी मम्मीला बघू शकतात, अगदी ती खूप गोड आणि खूप सुंदर दिसते, मस्त छान. मी बघू शकतात साडी वगैरे मस्त छान एकदम. आता इथून तर मी आणि मम्मा निघतोय, कॅब देखील बुक केली आहे. आता इथून आपण आई, बाबा आणि मामा या तिघांना भेटू. तर या मग.
चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ।
इकडे आपलं मलाड स्टेशन आहे वेस्टचं, आणि त्याच्या अगदीच समोर रुया हॉल म्हणून आहे. सो ही एंट्रन्स आहे आणि इथून आत गेल्यावर माझी मावशी जिचं रिसेप्शन आहे तिकडे. सो आपण जाऊ आता आत. मम्मा, आई आणि बाबा तिघे इथे पोचलेले आहेत. मी आणि मामा थोडासा ऑटोमध्ये आम्हाला उशीर झाला, पाऊस पण पडतोय. तर इथे आमची मामीश्री आहे
ओह यार, यार ये कितनी औसम है यार।
आणि मामाला तर ओळखतातच सगळे, मामाचे व्लॉग्स बघितले असतील आणि मामाचा व्हिडिओ देखील बघितलाय. मामा डाईट नाही करत आहे?
डाइटिंग में बल्किंग चालू है.
क्या बात आहे, गुलाबजामुन खाऊन. मामाकडून टिप्स हवे असतील तर मामाची आयडी खाली मेन्शन करतो, मामाला DM करा. तो मामीचा अटायर तुम्ही बघू शकता, मामी मस्त दिसते एकदम छान. अरे बापरे.
बात तो सही है। <laughs> दौड़ना तो पड़ता है।
तो इथे सोनाली मॅडम आहेत, त्यांना आपल्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे त्यांचं. काय खाते?
हो, आईस्क्रीम डाईटवर नाही, डाईटवर नाही. आणि इथे सगळ्या माझ्या यंग यंग आजी बसल्यात, बघू शकता. एन्जॉय. नक्की तुमचं चालू आहे ना, जॉईन होतो. आणि इकडे मोस्ट यंग यंग आजी सगळे, जसं मी बोललेलो तिथे बाय आजी तुम्ही सगळे ओळखतातच. उपमामा, अशोक मामा आहे तिथे, म्हणजे माझे आजोबा. आणि इथे लाईनीत पण सगळे आहेत, सगळे जेवण जेवत आहेत. जेव्हा जेव्हा एन्जॉय गाईज.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना.
अच्छी जगह पे अपन वर्सोवा मिलते हैं ना सब लोग.
ही मला कमेंट करते, हिचं म्हणणं असं आहे की मी फक्त मुलींबरोबर फोटो आणि रील्स काढतो, तर हिला प्लीज असं सांगा की असं नाहीये, मी खूप शहाणा आणि गुड बॉय आहे.
ऐसा ही है, ऐसा ही है.
ऐसाही बोलते, ऐकतच नाही.
हम लोग को ले थोड़ा.
आणि इथे आमच्या मामीश्री आहे, तुम्ही बघू शकता मामीला. मामी अगदी मस्त अशी छान दिसते.
ओ thank you.
तिघे आज मामा एकत्र एका फ्रेम मध्ये. 1 नंबर मामा, 2 नंबर मामा, 3 नंबर मामा. भाई याला ओळखतात का? क्या बात आहे. मग सध्या कुठे?
वो ते बोलो, तुम जिस शहंशाही ताकत पर राज करना चाहते हो उस पर राजगादी पर नाम हमारा लिखा है.
क्या बात आहे. आज जर कोणाला आवडलं असेल त्याची आयडी नक्की मेन्शन करीन मी,
आपली जान आहे, आलाय एकदाचा एकदाचा जान आले आता भाई.
DM करा. स्मार्ट दिसतो एकदम. कपडे बघू. प्राडा, ओके. कॅल्विन नाही,
नाही नाही नाही, हे थ्रिफ्टेड आहे.
ओके. आणि
साधी आजोबांची चप्पल आमची.
क्या बात. सो इथे मावशी ब्लॉग चालू आहे आणि काका हाय कर ना फक्त, असं स्माईल स्माईल तर कर छान अशी. आई मावशी छान दिसते, कमेंट करा कशी दिसते. आमचा दादाश्री भेटलेला आहे.
Welcome to the vlog, welcome to the vlog.
काय बोलतो? सो ही सुद्धा माझी मामीच आहे, मोठ्या मामाची वाईफ. सो मामीचा आउटफिट तुम्ही बघू शकता. आवडला असेल तर मामीला देखील कमेंट करा. बाबा नमस्कार,
एकदम मस्त.
छान दिसतायत. थोडं हसा ना, थोडंसं ब्लॉग काढतोय.
हा सर, जरा दाखव त्याला. कॉलगेट दाखवून द्या.
तुझा विचार कॅमेरामॅन आले का नाही?
<laughs> जेवलात तुम्ही?
हा, मस्त.
हे माझे दोघे पण आजोबा, म्हणजेच माझे बाबा, ते देखील खूप छान मस्त आहेत. बाबा, शर्ट छान आहे.
मी आलाच नाही तर सर्वांचं काढ्या एक तुझंच काम आहे.
तर घेतलं ना असं सगळ्यांचं बऱ्यापैकी कव्हर झालं. किती यंग आहेत ना, यांना पण कमेंट करा कोणीतरी प्लीज.
बोल ना, बोल.
जसं मी सुरुवातीला बोललेलो की माझ्या यंग यंग आजी आहेत. हे बाबा, हाय मामी, आजी, या पण खूप छान दिसत आहेत, मस्त एकदम. तुम्ही बघू शकतात. मग जेवला तुम्ही?
हो, जेवली, मस्त.
पक्का?
खूप सुंदर होतं.
घरी लवकर नाही जाणार आहे ना?
काय?
घरी लवकर नाही जाणार आहे ना?
आता निघणार, वाजले बघ 9:30.
ठीक आहे.
एकटी आहे ना घरी.
हो. कुठून बघा, या लोकांचे सिनेमॅटिक शॉट चालू होतात. मामा, आता खरं खरं सांग ना, गोव्याचा काय सीन आहे तुझा? तुला राग आलेला ना हा गोव्याला गेलेला? तर खरं खरं सांग एकदम. बघ,
माझं बस असतं ना, घरी गेली असते.
सगळ्यांनी कमेंट करा की खरंच बायका आणि मुली एवढ्या प्रामाणिक असतात का? म्हणजे जर मामा तिथे माझा एन्जॉय करतो तर मामाने काही चूक केली का? कारण मामी because माझी रागवलेली त्यावर, लिटरली 3 दिवस बोलत नव्हती, पण तरी ती आता इथे आली आहे because family function आहे. खरं बोलल्यावर मामी लाजते आमची. अरे फिर अशी.
चांगला नाही केले Python, Java, CSS, basic knowledge about Python.
मामी, अशी फिर, फिर ना, अशी गोल फिर, फिर ना. अरे फिर ना, ती पण फिरली. ती मामी तर नवीन आहे, ती फिरली. तू जुनी आहे, तू तर फिर थोडस असं फिर, असं फिर ना पूर्ण. हा, छान.
अरे, मी नाही बनवत.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो?
ब्लॉग मध्ये येणार आहे.
युट्यूबला डायरेक्ट पोस्ट. मामा, तुला काय आमच्या व्ह्युअर्सना काय टिप्स देशील?
टिप्स?
म्हणजे एक बेसिक गर्लफ्रेंड कशी पडेल? मामी, जरा लांब राहा 2 मिनिटं.
गर्लफ्रेंड पटवायचे?
येस.
सगळं हा हा बोलायचं, ती जे बोलेल हा.
प्रत्येक गोष्टी हा.
You are wrong, yes. I am wrong, no. You are wrong, yes.
तुला काय बोलायचं दोन शब्द?
तू आपण पर्सनल आहे ना.
मामी.
ऐकतायत मामी एकदम कान लावून.
सिंदूर का एवढा भरला एवढा? नशीब तू युपी वाली नाहीये, आता तू बोल का हो फगुनिया. चिडली विडली वाला डेंजर भाई, बाबा डेंजर वाटते ती.
जाऊ दे.
तुलाच मारे, मला काय.
मामी, लक्षात ठेवले, तू विरारला जायचं, तू हम लोग के एरिया में. ठीक आहे. मामाकडे बघ जरा, स्माइल कर छान.
अलग तुझ में असर कुछ है के दिखता नहीं.
गुलाबजामुन फोकस करायचं.
तर बघू शकता, भावाने एकदम छानपैकी कसं ताट सजवलंय. भावाचा
सजवायचं असेल तर कमेंट करा, सांगा, ताट सजून मिळेल.
देव करो भावाचं आयुष्य पण असंच सजव.
येस, जेवण कम्पेअर टू आयुष्य. तर थोडीशी स्माइल कर.
थोडा असा कॉलगेट दाखवा.
स्मार्ट दिसतोय पण. सातबारा करतायत, सातबारा डिस्कशन करतायत. सातबाराचं कोणाला किती द्यायचंय, कोणाचं काय करायचंय, मस्ती मस्करी करतायत.
ए, मैंने याद करना कि तुम्हें याद करना. ब्रो, मैंने तेरे को कॉल किया.
अच्छा, सगळे फोटोसाठी होत आहेत काय, ऍक्सेस होत आहे काय? क्या बात आहे. ही टोटली माझ्या मम्माची पूर्ण फॅमिली आहे, प्रॉपर मम्माच्या साईडची.
असं ना सर्व तुमचं आपली काय नाव आहे?
हसी डोळा काय मारते ताई? फक्त मला हाय कॅमेरे असं कर. मामी बाय, बाबा बाय. चला ए मामा, फक्त याच्यात बोलून जा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा विसरू नका. Okay bye. सोपं आहे ना, समोरच आहे स्टेशन. बाय मामी.
हा, चलो बाय.
आणि ही चिवताई सुद्धा चालली आहे.
हा,
टाटा मामा श्री बाय. कशी जाणार आता इथून?
ऑटो.
आणतो.
चल बाय, टाटा.
बाय छान मामी, बाय. हा येस, टाटा बाय. दादाश्री बाय. आई बाय.
बाय.
काय केलंय?
मामा बाय.
Bye bye bye.
मामा बाय तर कर यार.
Bye bye.
इथे यार, इथे मामा बाय.
भाई लोग अब बोले अरे
आटले
बंद करो, बंद करो, बंद करो.
बंद कर सब आहे रे.
चायला का मग? हा म्हणजे चालेल.
हे बाय आजी, फक्त बोल बाय कॅमेरा म्हणून.
बाय.
मामी आजी टाटा बाय बाय.
अच्छा बाय.
आजीच बाय. किती माझे यंग यंग आजी आहेत, मस्त एकदम छान. सगळा कार्यक्रम वगैरे आता आटपून झालेला आहे आणि हॉल वगैरे सगळा बंद आणि आता आम्ही इथून सरळ घरी. तर आता सगळं कार्यक्रम आटपून वगैरे झालेला आहे. आता आम्ही मालाडवरून परत ऑटो पकडून घरी जाण्यासाठी निघालो आहे. माझ्यासोबत आहे मम्मा. तुला काय दोन शब्द बोलायला कसं वाटलं आज सगळ्यांना भेटून वगैरे काही?
खूप छान वाटलं.
तर तुम्ही सगळ्यांनी ऐकलंच असेल, आता जेवण वगैरे सगळं काय झालंय आमचं. आता आम्ही इथून सरळ घरी.
दाखव ना सगळ्यांना मागे सगळे निरोप घेत आहे.
हे माझ्या मागे अजून बघू शकतात हे लोक, प्रत्येक जण आपले आपले ऑटो पकडून घरी जाणार आहे. तर माझे तुम्ही सगळे मेंबर्स, माझ्या जेवढ्या जेवढ्या यंग आजी होत्या सगळ्यांना बघून, माझ्या भावंडांची आमची धमाल वगैरे सगळं बघून झालं असेल. आणि जर ह्या ब्लॉगवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. बाय.